Phaltan तालुक्यामध्ये विविध विभाग आहेत. महसूल असेल, पोलीस असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल. या विभागात अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष तेच तेच कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना बदलीचे निकष लागू नाहीत. काही जणांची अक्षरशः इथं निम्मी नोकरी झाली. फलटण अगदी पोलीस प्रशासनाचं घेतलं तर फलटण शहरला कार्यकाल पूर्ण झाला की लगेच त्याची बदली ग्रामीणमध्ये होते. ग्रामीणमध्ये झाली की परत तो सिटीला येतो. नाही शक्य झालं तर जवळचं पोलीस स्टेशन घेतो. आणि एक प्रकारची अनेक विभागातल्या कर्मचाऱ्यांची एक मिरासदारी निर्माण झाली आणि एक हे झालं की आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, आमच्या वरपर्यंत हातात अधिकारी आमच्या खिशात आहेत. अशांचा एक सर्वे करून जे असे वशिल्याचे तट्टू आहेत, जे वर्षानुवर्ष तालुक्यात तळ ठोकून आहेत किंवा वारंवार आलेले आहेत, यांना बाहेर घालवण्याचं काम होणार का?
नक्की, याच्यामध्ये आपण जरूर दुरुस्ती करू. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं प्रतिबिंब हे मांडण्याचा प्रयत्न आपलं पत्रकारिता आणि या माध्यमातून करत असतो. निश्चितपणाने अशा काही चुकीच्या गोष्टी पुढे घडत असतील तर आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोचवा. चुकीच्या घडणाऱ्या घटनांमध्ये कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही, तात्काळ तिथं कारवाई केली जाईल. आणि आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत किंवा IC कमिट्या आहेत, बीट मार्शल, दामिनी पथक, वन स्टॉप सेंटर असेल, याची माहिती आपल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावी.
आणि दुसरा एक प्रश्न असा, मॅडम.